उपजिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालयाची.
आज झालेल्या मुसळधार पावसामुळे हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयात वीज पुरवठा खंडित झाला. त्यामुळे पांढऱ्या शुभ्र भासणाऱ्या रुग्णालयात काळाभोर अंधार पसरला. रुग्ण, गरोदर महिला, प्रसूती झालेल्या महिला आणि नवजात बालके ही अंधारात बसविण्यात आली होती. श्वास घेण्यात त्रास होईल अशी स्थिती निर्माण झाली होती. यावेळी रुग्णांच्या नातेवाईकांनी रडत रडत राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे नेते अतुल वांदिले, सुनील डोंगरे, पत्रकार मोहम्मद रफिक, बालू वानखेडे, अमोल बोरकर, दशरथ ठाकरे, श्रीकांत भगत यांच्यासह नागरिकांनी ठिय्या आंदोलन केले. एवढेच नव्हे तर पहिल्यांदाच रुग्णालयात आंदोलनामुळे डॉक्टर पोलीस घेऊन रुग्णाकडे पोहोचले. या गंभीर परिस्थितीवर भाष्य करताना अतुल वांदिले म्हणाले की रुग्णालय म्हणजे रुग्णांना जीवनदान देण्याचे ठिकाण, पण हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालय स्वतःच रुग्ण झाल्यासारखं दिसत आहे. अंधारात रुग्ण बसले असताना अधिकारी मात्र उजेडात आहेत, ही दुर्दैवी बाब आहे. स्थानिक नागरिकांनी देखील प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. उपचारासाठी आलो पण आमचाच जीव धोक्यात घालावा लागत आहे. जनरेटर, पाणी आणि मूलभूत सुविधा नसेल तर हे रुग्णालय कसले, असा सवाल त्यांनी केला. सध्या हिंगणघाट शहरात या घटनेची मोठी चर्चा रंगली असून उपजिल्हा रुग्णालयाला तातडीनं वीज, पाणी आणि मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी जोरदार मागणी जनतेतून होत आहे.
हिंगणघाट येथे उपजिल्हा रुग्णालयामध्ये आलेला या पेशंटनी मला फोन केला. माझ्यासोबत सर्व प्रमुख लोक आहे. आज या बघा याची परिस्थिती. काल या बाळाचा जन्म झाला. हा जो बाळ आहे काल जन्म झाला आणि या उपजिल्हा रुग्णालयामध्ये चार वाजतापासनं लाईन नाही आहे. किती? चार वाजतापासनं लाईन नाही आहे. हे छोटं जे बाळ आहे इथं लाईन नाही आहे, फॅन नाही आहे आणि उपजिल्हा रुग्णालयाची परिस्थिती बघा. मी आता पेशंटलाच विचारतो, तुमचा नातू आहे का तो?
हो, नातू आहे.
नातू आहे.
हो.
केव्हापासून लाईन नाही आहे इथं उपजिल्हा रुग्णालयात?
इथे चार वाजल्यापासून नाही.
चार वाजतापासून. आता किती वाजले? एक मिनिट.
आज आता नऊ वाजले असेल बरेच.
चार वाजतापासून लाईन नाही आहे, नऊ वाजले, आता नऊ वाजेपर्यंत लाईन नाही आहे आणि तुम्ही एवढ्या गरमीमध्ये राहत आहे,
नाही. हा, राहत आहे, हलवून राहिलं, मुलीलाही हलवून राहिली आणि नातूला पण.
म्हणजे एवढ्या गरमीत राहत आहे तुम्ही.
एवढ्या गरमीमध्ये.
आणि बाकीचे बी पेशंट आहे का आता? डिलिव्हरीचे पेशंट आहे.
हो, या पण कालच्याच आहे डिलिव्हरीच्या.
बघा हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयामध्ये का बिकट आणि वाईट परिस्थिती आहे. आणि म्हणतात, काही लोक म्हणतात की आमच्या भागाचा विकास झालेला आहे. या भाग या लोकांनी मला फोन केले, वारंवार फोन केले की भाऊ तुम्ही या इथं बघा परिस्थिती काय. तो छोटासा मुलगा कालच जन्मलेला आहे आणि चार वाजतापासून आता रात्रीचे नऊ वाजत आहे, आतापर्यंत लाईन नाही आहे. त्याची आई, त्याची आजी त्याला हवा घालून राहिलेली आहे. म्हणजे आज इतकी बिकट वाईट परिस्थिती या भागामध्ये आलेली आहे. या माध्यमातून ज्या पद्धतीनं आम्ही आलेलो आहोत, या उपजिल्हा रुग्णालयाचे कोणी अधीक्षक आहे, उदाहरणार्थ या जिल्ह्याचे रुग्णालयाचे अधीक्षक आहे, त्यांना लाजा वाटत नाही. आज त्यांच्यात जर मुलीची जर इथं डिलिव्हरी झाली असती, छोटासा बाळ झाला असता, त्याची जर बिकट परिस्थिती असती, तर या लोकांनी काय केलं असतं? आज असे हिटलरशाही आणि हुकुमशाहीवाले लोक आज जनतेसोबत वागत आहे आणि आज जनतेसोबत जे वागणूक आहे हे फार विचित्र आहे. काही दिवसामध्ये यांना भोगावं लागन.
डॉक्टर नाही, वॉर्ड बॉय नाही,
या हॉस्पिटलला आलो, इथं डॉक्टरची सुद्धा व्यवस्था नाही आहे.
वॉर्ड बॉय नाही.
इथं.